दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरात 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शहरालगतच्या हिप्परगा येथील एकरूप तलावातून वाहणाऱ्या आदिला नदीला पूर आलाय. यामुळे पुणे नाका परिसरातील नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. ही माहिती मिळताच आमदार विजय देशमुख यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून स्थानिक नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. तसंच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन अशा घटना पुन्हा होऊ नये यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं. शहरातील पुणे महामार्गाजवळ असलेल्या नाल्यामध्ये आलेल्या पावसाच्या पाण्यामुळे तसंच हिप्परगा तलावातून सोडलेल्या पाण्याच्या प्रवाहामुळे पुणे नाका येथील यशनगर भाग 2 मधील संपूर्ण परिसर जलमय झाल्याचं दिसून येत आहे. तर अनेकांच्या घरामध्ये हे पावसाचं पाणी शिरल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत.
जरा मागे घ्या सगळे, या मागे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.